ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. त्रिविध प्रकारचे कर्मफळ भाग दुसरा. ओव्या आहेत दोनशे एक्केचाळीस ते दोनशे अठ्ठेचाळीस. ज्ञानदेव त्रिविध प्रकारचे कर्मफळ कोणते ते स्पष्ट करून सांगत आहेत. परी विषयमंती बुद्धी आंगी सोनी अविधी प्रवर्तती जे निषिद्धी कुव्यापारी.
परंतु जे विषयासक्त बुद्धीने स्वैराचार अंगवळणी पाडून निषिद्ध अशा वाईट कर्मात प्रवृत्त होतात,
तेथ कृमी कीटलोष्ठ हे देह लाहती निकृष्ट तया नाम ते अनिष्ट कर्मफळ.
तेव्हा त्या पुरुषास जंत, किडे व मातीचे ढेकूळ असे हे वाईट देह प्राप्त होतात. त्यास अनिष्ट कर्माचे फळ असे म्हणावे.
का स्वधर्म मानू देता स्वाधिकारू पुढा सूता सुकृत कीजे पुसता आमना याते.
अथवा स्वधर्माला मान देऊन आपल्या अधिकारानुरूप वेदांना विचारून जे पुण्यकर्म केले जाते,
तै इंद्रादिक देवांची देहेला ही जती सव्यसाची तया कर्मफळा इष्टाची प्रसिद्धी गा.
हे अर्जुना, तेव्हा इंद्रादी देवांचे देह प्राप्त होतात, त्या कर्मफलाला इष्ट कर्मफल अशी प्रसिद्धी आहे.
आणि गोड आंबट मिळे तेथ रसांतर फरसाळे उठी दोही वेगळे दोही जिनते.
आणि गोड व आंबट यांचे जेथे मिश्रण होते तेथे आंबट व गोड या दोन्ही रसाहून वेगळा पण या दोहीला स्वादाने मागे सारणारा असा भिन्न रुचीचा तिसराच रस उत्पन्न होतो.
रेचकुची योगवशे होय स्तंभावया दोषे तेवी सत्यासत्य समरसे सत्यासत्याची जिणीजे.
जसे योग मार्गात योगाभ्यासाने रेचक म्हणजे वाहणारा वायूच थांबवला की तोच त्याहून उलट स्वभावाच्या कुंभकास म्हणजे वायूच्या निश्चलतेस कारणीभूत होतो. तसेच सत्य व असत्य यांची सरभेसळ झाली म्हणजे अकस्मात असत्यास जिंकून तिसरेच अनिर्वचनीय निर्माण होते.
म्हणून समभागे शुभाशुभे मिळोनी अनुष्ठानाचे उभे तेने मनुष्यत्व लाभे ते मिश्र फळ.
म्हणून पुण्यकारक व पापकारक कर्मे सारख्या प्रमाणात मिसळून जे आचरण होते त्या योगाने मनुष्यपणा प्राप्त होतो, ते मिश्र फल होय.
ऐसे त्रिविध यया भागी कर्मफळ मांडलेसे जगी हे न सांडी तया भोगी जे सुदले आशा.
याप्रमाणे तीन प्रकारच्या रीतीने जगामध्ये कर्मफळ मांडलेले आहे आणि जे भोगाच्या आशेत सापडलेले आहेत त्यास हे कर्मफल सोडित नाही.
भगवंतांनी श्लोकात सांगितले की जो फलाशा ठेवून कर्म करतो त्याला कर्मफळ बद्ध करते व ते मृत्यूनंतर भोगावे लागते. ते कर्मफळ इष्ट, अनिष्ट व मिश्र असे तीन प्रकारचे असते. भगवंतांनी नुसतीच तीन प्रकारच्या फळांची यादी केली आहे. श्लोकात त्यातील इष्ट, अनिष्ट व मिश्र फळ म्हणजे कोणते फळ व ते कसे असते ते स्पष्ट केलेले नाही. ज्ञानदेवांनी त्याचा अर्थविस्तार केलेला आहे. जीव निषिद्ध, सकाम आणि निष्काम अशी तीन प्रकारची कर्मे करतो. त्या तीन कर्मांचे वेगवेगळे फळ त्याला मिळते. जे विषयासक्त असतात, स्वैराचाराने निषिद्ध कर्मे करतात, त्यांना अनिष्ट फळ प्राप्त होते. कृमी, कीटक, मातीचे ढेकूळ असे निकृष्ट देह ते प्राप्त करतात. उलट जे स्वधर्माला मान देतात, आपल्या अधिकाराप्रमाणे कर्म करतात, त्यांना दैवयोनी प्राप्त होते. त्यांना इंद्रादी देवतांची शरीरे प्राप्त होतात. हे इष्ट फळ आहे. कर्मफळाचा तिसरा प्रकार आहे मिश्र. ज्ञानदेव सांगतात की आंबट, गोड या रसांच्या मिश्रणाने नवीन रस तयार होतो. ना आंबट ना गोड अशी त्याची चवही वेगळी असते. किंवा योगविद्येत रेचकाचेच स्तंभन केले की कुंभकाची प्राप्ती होते व शारीरिक व्याधी नाहीशा होतात. सत्य आणि असत्य मिसळले की तिसरेच अनिर्वचनीय निर्माण होते. तसेच शुभ व अशुभ अशा दोन्ही प्रकारची कर्मे जो करतो त्याला मनुष्यत्वरूपी मिश्रफल प्राप्त होते. अशा प्रकारे स्थावर जंगमादी योनींच्या रूपाने इष्ट, अनिष्ट व मिश्र अशी तीन प्रकारची फळे या जगात विस्तारलेली दिसतात. फलाशा व भोगासक्ती जे सोडू शकत नाहीत त्यांनाच ही कर्मफळे प्राप्त होतात. पुढे ज्ञानदेव कर्मफळांची अखंड उत्पत्ती कशी होत राहते ते सांगणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.